नमस्कार, S B twenty four Marathi news channel मध्ये आपलं स्वागत. पाहूयात आजच्या ताज्या घडामोडी.
दिनांक सतरा रोजी पुन्हा ग्रामसभा, घरासाठी सहा तास महिलांचा ठिय्या. ढोणेवाडी तालुका निपाणी येथील ग्रामपंचायतीच्या वतीने सोडत पद्धतीने देण्यात येणाऱ्या बसव योजनेअंतर्गत यादी मंजुरीसाठी विशेष ग्रामसभा बोलावण्यात आली होती. ग्रामसभेत पन्नास घरासाठी पन्नास अर्ज आल्याने यावर विरोधकांनी आक्षेप घेतला, तर नोडल अधिकारी अक्षय चौगले यांनीही आपण कायदेशीर पद्धतीनेच निवड करणार असा पवित्रा घेतल्याने सदस्य, नागरिक, लाभार्थी व विरोधक यांच्यात प्रचंड गदारोळ सुरू झाला. महिला लाभार्थी यांनी तर घरे आत्ताच मंजूर करा म्हणून सुमारे सहा तास ग्रामपंचायतीत ठिय्या धरून बसले. नोडल अधिकारी यांनी यांनाही बाहेर सोडण्यास मज्जाव करण्यात आला. अखेर पोलिसांना पाचारण करून नोडल अधिकारी यांना ग्रामपंचायतमधून बाहेर काढून सुखरूप पाठवण्यात आले. सभेत कायदेशीर बाबी अपूर्ण असल्याने ही सभा तहकूब करून शुक्रवार दिनांक सतरा रोजी पुन्हा ग्रामसभा घेण्यासंबंधी नोटीस बजावण्यात आली. अध्यक्षस्थानी ग्रामपंचायत अध्यक्षा गीतांजली माने, तर नोडल अधिकारी म्हणून अक्षय चौगले, उपाध्यक्ष संतोष हिरीकुडे व ग्रामपंचायत सदस्य यांची प्रमुख उपस्थिती होती. याबाबत अधिक माहिती अशी की ढोणेवाडी ग्रामपंचायतीच्या विशेष ग्रामसभेत पन्नास घरांची बसव योजनेअंतर्गत यादी मंजूर करण्यात येणार होती. त्यासाठी ग्रामसभा बोलावण्यात आली. प्रारंभी स्वागत करून सभेविषयी सविस्तर माहिती विकास अधिकारी सूरज इंगळे यांनी दिली. सोडत पद्धतीने लाभार्थी निवडीची प्रक्रिया सुरू करण्याअगोदरच जनार्दन घाडगे, तुकाराम माळी व विरोधकांनी सभेमध्ये पन्नास घरांसाठी पन्नासच अर्ज व मंजुरीसाठी हजारो रुपये का यावर आक्षेप घेऊन कायदेशीर पद्धतीने घरे मंजुरीची मागणी जनार्दन घाडगे, तुकाराम माळी यांनी केली. नोडल अधिकारी अक्षय चौगले यांनी कागदपत्रे व आलेल्या अर्जाची नोंदी रजिस्टरमध्ये नसल्याने आणि पन्नासच अर्ज कसे यावर ग्रामपंचायत पीडीओवर आक्षेप घेऊन आपण घरांना मंजुरी देणार नाही असा पवित्रा घेत दोन दिवसांनी पुन्हा सभा बोलावून यादी निश्चित करणार असे सांगताच सत्ताधारी, लाभार्थी, विरोधक व नागरिकांनी प्रचंड गदारोळ केला. तर सत्ताधारी गटाने आजच यादी निश्चित करा व घरांना मंजुरी द्या अशी मागणी नोडल अधिकारी यांच्याकडे केली. त्यामुळे वातावरण तापल्याने महिलांनी ग्रामपंचायतमध्येच ठिय्या मांडून अधिकाऱ्यास घेराव घालून घरे मंजुरीसाठी दबाव टाकला. सुमारे सहा तास या घरांच्या मंजुरीसाठी खलबते सुरू होती. अखेर नोडल अधिकारी आपल्या भूमिकेवर ठाम असल्याने दुपारी बारा वाजल्यापासून संध्याकाळी सात वाजेपर्यंत गोंधळ सुरू होता. अधिकारी यांना अडवून धरल्याने व परिस्थिती हाताबाहेर जात असल्याने नोडल अधिकारी यांनी सुरक्षेच्या दृष्टिकोनातून पोलिसांना पाचारण केले. संध्याकाळी सात वाजता अधिकाऱ्यांना सुखरूप पाठवण्यात आले. ग्रामपंचायत कार्यालयासमोर नागरिकांनी मोठी गर्दी केली होती. यावेळी सदलगा पोलिसांनी चोख बंदोबस्त ठेवला होता. या ग्रामसभेविषयी उलटसुलट चर्चा दिवसभर गावात सुरू होती. एस बी न्यूजसाठी बोरगावहून मुख्य संपादक शिवाजी भोरे.
राजकीय, सामाजिक, आर्थिक असा सर्व घडामोडींचा आढावा पाहायला विसरू नका एस बी न्यूज चॅनल आणि नक्कीच सबस्क्राईब करा.